Day 138 of 365. 18 मे 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपतींनी उच्चसभेसाठी तज्ज्ञ नेमण्याबाबतचा कलम 67 सादर केला. त्यांनी बारंबार होणाऱ्या निवडणुका आणि सभागृहाच्या विघटनावर लक्ष केंद्रित करणाऱ्या दुरुस्ती क्रमांक 1464 वर चर्चा केली. याशिवाय, त्यांनी कलम 72 अंतर्गत एक अपवाद स्पष्ट केला, ज्यामुळे मंत्र्यांना संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या कार्यवाहीत सहभागी होता येते. संविधान सभेतील चर्चेदरम्यान डॉक्टर आंबेडकरांनी केलेले योगदान भारताच्या लोकशाही रचनेचा पाया आहे, जे देशाच्या विधायी प्रक्रिया आणि शासनव्यवस्थेच्या घडणीतील त्यांच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे. त्यांचे विचार आजही भारताच्या संवैधानिक तत्त्वज्ञानाला मार्गदर्शन करतात. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.